वंदे मातरम मित्रांनो, माझं नाव Soma Kurhade. Soma Kurhade YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. 11 जानेवारी 2024ला मी एक व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओचा संदर्भ असा होता की मोदीजी 12 जानेवारीला येणार होते आणि 11 जानेवारीला मी तो गंगेच्या किनारी तो व्हिडिओ शूट केला होता आणि त्याचा प्रारंभ इथूनच केला होता, ह्याच ब्रिजवरून सुरू केला होता. महत्वाचा विषय हा होता की ही गोदावरी गंगा इतकी प्रदूषित आहे, इतकी घाणेरडी आहे, तर अशा या नदीचं मोदीजींनी पाणी प्राशन नाही करू, हा माझा हेतू होता. आणि दुसरा हेतू हा होता की हे जे सरकारी अधिकारी एका रात्रीतून मोदीजी येत आहे म्हणून इतके सारे कामं करू शकतात, करतात, केलं, तर वर्षानुवर्षे या नाशिकच्या 25-30 लाख जनतेसाठी हे लोक काम का नाही करत? तर त्या व्हिडिओमध्ये मला माझे एक जे प्रेक्षक होते त्यांनी मला हे केलं होतं की तुम्ही हा व्हिडिओ नक्की जुना शूट केलेला असेल, त्यामुळे तिथं गंगेमध्ये घाण दिसते तुम्हाला, हा व्हिडिओ मोदी येणार आहे त्या काळातला नसेल असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून खास त्यांच्यासाठी आणि इतर जी नागरिक आहे आपले किंवा जनता आहे त्यांना कळावं की मोदी आले येऊन गेले काही फरक पडलेला नाहीये, आमची गंगा गोदावरी आहे तशीच आहे. आणि जो मूळ उद्देश होता मोदींच्या येण्याचा की इथल्या जनतेच्या लाईफमध्ये फरक पडावा, जनजीवनामध्ये फरक पडावा, या गोदावरीच्या पाण्यामध्ये फरक पडावा, तसं काहीच झालेलं नाहीये. हे दाखवण्याचा मी आज तुम्हाला प्रयत्न करणार. मला माहित नाही इथून पुढे काय झालेलं आहे, तरी मला गॅरंटी आहे आणि मला कॉन्फिडन्स आहे आपल्या सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर आणि अधिकाऱ्यांवर की त्यांनी नक्कीच काही केलेलं नसेल. तर मी तुम्हाला पुढे दाखवतो त्यांनी काय काय केलेलं. ओके, तर मित्रांनो त्या दिवशी जो व्हिडिओ सुरू केला होता तो इथूनच सुरू केला होता आणि हीच घाण मी तुम्हाला गंगा गोदावरी मधली दाखवली होती, जी इथं तरंगत आहे, आपल्याला अजूनही तशीच घाण दिसते. आता हा खडक आहे, सफेद सफेद जो दिसतोय तो खडक आहे. इथलं पाणी 1-1.5 फुटावर पण राहिलेलं नाही मित्रांनो पाणी. म्हणजे सरळ कोणीतरी का रे बाळा इथून सरळ असं पायी पायी जाता येईल पाण्यामधून, पायी पायी जाता येईल पाण्यामधून, जाता येतं. हा, तर मित्रांनो इथं जो नदीला खोली पाहिजे ती अजिबात राहिलेली नाहीये. हे संपूर्ण गाळाने घाणीने हिचं जे पात्र आहे ते भरलेलं आहे. इथं आपण बघू शकतो सोडलेले कपडे जे आहे, जे रामकुंडात लोक आंघोळी बिंगोळी करतात आणि ते पाणी सोडतात, ते हे सगळं घाण कचरा आहे.
पाण्यामध्ये धर का कॅमेरा, फक्त धर. हा बस, जाग्या समोर धरणार चालू आहे कॅमेरा. मित्रांनो, ह्या झोपड्या मी त्या दिवशी पण तुम्हाला दाखवल्या होत्या, आज पण त्या तिथेच आहे. प्रश्न हा आहे की हे लोक येतात कुठून, हे कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून हे लोक येतात? आणि जर त्यांच्या त्यांच्या राज्याला मुख्यमंत्री दिला आहे, उपमुख्यमंत्री दिलेला आहे, त्यांच्या राज्यामध्ये कलेक्टर दिलेला आहे, सगळी यंत्रणा आहे, तर मग ही लोक दुसऱ्या राज्यातून, दुसऱ्या शहरातून येऊन दुसरं शहर का विद्रूप करतात? हा महत्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, हा दुसरा पॉइंट आहे जो मी तुम्हाला दाखवला होता आणि तुम्हाला म्हटलं होतं इथून फक्त 800-1000 मीटरवर रामकुंड आहे. तर मोदीजी आले होते म्हणून पाणी सोडण्यात आलं होतं, काहीतरी क्युसेक्स पाणी सोडलं होतं, त्यामुळे वरवरची जी घाण होती, कचरा होता, तो वाहून गेला. पण पाण्याखाली काय परिस्थिती आहे ती तुम्ही बघू शकता. म्हणजे आता ही जी कोणत्या दुर्गा मातेची किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, ही तुम्हाला दिसत असेल. ही आपण दुर्गा माता, लक्ष्मी मातेच्या मूर्त्या कधी वापरतो हे मी सांगायला नाही पाहिजे तुम्हाला. हे बघा, ही एक दुसरी मूर्ती आहे, ही एक तिसरी मूर्ती आहे. ही साधारण दसऱ्याच्या वेळेस आपण या मूर्त्या घरात आणत असतो. म्हणजे दसऱ्या दिवाळीपासून ह्या घाटाची साफसफाई झालेली नाही. आपण सरळ एकदम सहज कचरा बघू शकतो इथे. हे बाय, प्लास्टिकची पिशवी.
मध्ये तर मूर्त्या.
काय काय काय?
मध्ये असतील ना मूर्त्या?
मध्ये काय, इथं कोपऱ्यावरच दिसतंय ना भाऊ. मध्ये काय, मध्ये असणारच.
म्हणजे आम्ही डुबतो आहोत.
गणपती बाप्पा आले किनारी. तर कचऱ्याची, हे बघा, ही चौथी मूर्ती, ही चौथी मूर्ती. मोदीजी आले होते तर त्यामुळे एक पायरी पाणी वाढले त्यांच्या येण्याच्या, त्यांना ते हातात एक दोन वेळेस त्यांनी पाणी उडवलं ना, तेव्हा कचरा हा डोळ्याला इतका भयानक दिसतो, इतका घाणेरडा दिसतो, कारण त्याला ते असं शेवाळ वगैरे वगैरे सगळे आलेले आहे. हा डोळ्याला इतका घाणेरडा दिसतो. इथं बघू शकता तुम्ही. तर कचरा आहेच. वरवरची जी फुलं होती त्या दिवशी दिसत होती, ती वाहून गेली, कारण मोदीजींसाठी पाणी सोडलं होतं, त्यामुळे ती वाहून गेली होती. इथं पाण्याचा कलर अक्षरशः गडद हिरवा, असा डार्क ग्रीन कलरचा कलर आहे. मला कळत नाही लोक याच्यामध्ये फुलं टाकता काय आणि ते मूर्त्या टाकता आणि तुमच्या जे वारलेली असता मंडळी त्यांचे अस्थी टाकता. अहो, हे पाणी पुढं पिण्यासाठी वापरलेलं जातं. आपल्याला जर कळालं की गंगापूर धरणामध्ये जे पाणी येतं त्या पाण्यामध्ये अस्थी कोणाची तरी, कोणीतरी वारले त्याची राख आहे, त्याचे हाडकं आहे, ते पाणी आपण पिऊ का हो? साधा प्रश्न आहे. कोणाच्या आपल्या माझ्या सख्खी आई समजा वारली, सख्खे वडील वारलेले असले आणि मला कोणी सांगितलं की एक काम कर, तू त्यांची राख घे, ग्लासमध्ये कालव आणि पी, तर मी पिल का हो? शक्य आहे का हे? तर आपण किती निर्दयी सारखे वागतो. कसं चाललेलं असं? ओके मित्रांनो, हा आहे गांधी तलाव आणि गांधी तलावची हालत आपण बघू शकतो. इथं पर्यटक आज मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आज ते उद्या ते हे काय तिळगुळ घ्या गोड गोड बोला संक्रांत आहे, त्या निमित्ताने हजारो इथं पर्यटक आलेले आहे. आणि या गांधी तलावाची हालत तुम्ही बघू शकता. हे पाणी सोडले गेलेले आहे. मोदीजी आले तेव्हापासून हे पाणी सोडलेले आहे थोडंफार, त्यामुळं जी वरवरची घाण होती ती वाहून गेलेली आहे. ते पिक्चरची शूटिंग पण चालू आहे आज. तर भरपूर आज इथं पर्यटक आहे. हा तो नाशिकचा सुप्रसिद्ध जो तोंड्या मारुती. समोर काही श्रद्धाळू आंघोळ बिंघोळ करताय, तर भरपूर. तर आज असं म्हणता येईल की इथलं रामकुंडातलं पाणी स्वच्छ आहे, कारण पाणी सोडले. बाकी यांनी काही त्याची फ्लोअरची किंवा त्याच्या आतमध्ये घुसून काही स्वच्छता केली असं नाहीये, हे वरवरचं आहे सगळं. तर मित्रांनो, हे आहे मुख्य रामकुंड, जिथं मोदीजी आले होते. या इथं समोर उभं राहून मोदीजींनी ते पाणी बिणी हे केलं होतं. नंतर इथं ते बाकी जे 5-7 गुरुजी बसले होते त्यांचं स्वागत केलं होतं. पण मी तुम्हाला दाखवू शकतो, हा जो सगळा, ही जी बिल्डिंग आहे ही महिलांसाठी आणि पुरुषांसाठी कपडे बदलण्यासाठीची बिल्डिंग आहे. आणि तुम्ही बघू शकता काही ठिकाणी ते ग्रिल लागलेले आहे आणि 1, 2, 3, 4, 5 आणि ह्या 4, 9, 10, 11, 12, 13 ठिकाणी ग्रिल तुटलेले आहे. तर ह्या ग्रिल सुद्धा यांना बसवता आल्याने मुळात ही बिल्डिंगच नावापुरती आहे, बिल्डिंग वापरलीच जात नाही, कारण तिथं काहीच सोयी सुविधा नाही जेणेकरून महिला त्यांचे कपडे तिथं बदलू शकतील. इथले कर्मचारी जे आहेत ते लोकांना विनंती करतात की पाण्यामध्ये काही टाकू नका, तर ते सगळ्या गोष्टी इथं गोळा करण्यासाठी इथं ठेवलेलं आहे. जे सुज्ञ पब्लिक आहे ती नाही टाकत त्याच्यामध्ये. आपण बघू शकता, प्रचंड अशी गर्दी आहे आज रामकुंडावर. ह्या ह्या ज्या पानवेली इथं रामकुंडात वाहताना दिसतंय तुम्हाला, हेच एक प्रमाण आहे की मागे आणि पुढं पाणी खराब झालेलं आहे, घाणेरडं झालेलं आहे, त्याच्यामुळं हे पानवेली वाढतात. दुसरं काही कारण नाही. पाणी जर स्वच्छ असेल, वाहत असेल तर या पानवेली वाहत नाही.
तीर मारला कुठे, निशाणा कुठे लागलं बघ. रक्त पावलं, रक्त पावलं.
हे ती लोक आहे मित्रांनो, जी मोदी येणार त्याच्या आदल्या दिवशी रात्री ट्रकमध्ये भरून भरून यांना दुसरीकडे काढून देण्यात आलेलं होतं. आज ही लोक परत रामकुंडावर आलेली आहे, परत इथं अस्वच्छता पसरवण्यासाठी. यांचा ॲज ए माणूस म्हणून, ॲज ए ह्युमन म्हणून मला द्वेष नाही आहे, उलट यांच्यासाठी काम करायला आवडेल. पण कुठेही जायचं, घाण करायची आणि मूळ तुमचं स्वतःचं गाव सोडून दुसऱ्या गावात येऊन हे करायची काय गरज आहे? आणि जर हे जर चांगलं असेल तर मग मोदींसमोर, मोदींपासून हे लपवण्याची काय गरज आहे? आणि दुसरं मित्रांनो, फार वाईट वाटतंय, इथं कित्येक माया बहिणी अक्षरशः हजारो नजरांसमोर आहे ना कपडे बदलताय. इतकं वाईट हे दृश्य आहे. का की कारण ही बिल्डिंग सुस्थितीत नाहीये. ती बिल्डिंग सुस्थितीत असती तर कोणत्याही स्त्रीला हौस नाहीये की तिने चार चौघांसमोर आपले वस्त्र बदलावे. तर हे फार वाईट दृश्य आहे मित्रांनो. आणि हे बघा काय वाहून येत आहे. इथले जे लोक आहे जे इथं घाण करायला येतात, आताच हिच्या बरोबर एक दृश्य झालेलं आहे. काय झालं ग? काय झालं?
ती म्हातारी बाई थुकली हो, पाय अशी थुकली की माझ्या पायावरच थुकली. शी, घाणेरडेपणा.
आणि कुठे आहे ती बसलेली?
हा, मंदिराजवळ बसली.
म्हणजे हे जे मंदिर दिसतंय मित्रांनो, हे रामकुंडाच्या हा ब्रिज आहे ना, हा बघा, हा ब्रिज, हे समोर रामकुंड आणि ही म्हातारी नाही ह्या इथं ह्या मंदिराच्या पुढे बसलेली.
बसलेली आहे ना.
आणि ती अशी काही घाणेरडी थुकली की ते डायरेक्ट हिच्या पायावरच थुकली. तिचा पाय आणि पोट खराब केला. हसायची गोष्ट आहे आणि किळसवाणी गोष्ट आहे, अत्यंत किळसवाणी गोष्ट आहे.
मित्रांनो, त्या दिवशी मी इथूनच काही टपऱ्या चालताना तुम्हाला दाखवल्या होत्या. त्यातल्या ही एक टपरी दाखवली होती. ती टपरी पुन्हा आपल्या आपल्या जागेवर आलेली आहे. तर हा मोदींसाठी दाखवण्यात जाणारा जो दिखावा आहे, ते बरेच दिखावे मी तुम्हाला दाखवले की जे आज परत सुस्थितीत आहे, म्हणजे पूर्ववत आहे. सुस्थितीत काहीच नाही, पण पूर्ववत आहे. आता हे बघा, ही माऊली, हे बघा. हे परत परत आपल्या आपल्या डेस्टिनेशनला आलेले आहे सगळे. हे बघ, ह्या गंगा गोदावरीला घाण करणे आणि करण्यामध्ये नागरिक आणि सरकारी अधिकारी व कर्मचारी हे सगळे सगळेचे सगळे जिम्मेदार आहे. म्हणून हा व्हिडिओ करायचा प्रमुख उद्देश हा होता की जशी गंगा मोदीला दाखवण्यात आली, गोदावरी मोदीला दाखवण्यात आली, तशी अजिबात नाही आहे. खरी गोदावरी आम्ही रोज बघतो, जी आम्हाला माहिती आहे. आम्ही कधीच या पाण्यामध्ये तोंड घातणार नाही. हे पाणी कधीच आम्ही तोंडात घेणार नाही. बघू शकता, असे लोक येतात, आंघोळी करतात आणि त्यांचे जे जुने कपडे इथंच सोडून जातात आणि हेच कपडे परत पाण्यात जातात आणि पाण्यात गेल्यावर पाणी घाण करतात. कुठेतरी अडचण होते, अडकतात. रात्री कोणता आवाज? हा, नाही रे आहे. ही गणपती बाप्पाची मूर्ती गणपती फेस्टिवल दरम्यानच टाकली असेल. आता हीच एक सबूत आहे की बुवा गणपती नंतर म्हणजे पाऊस पडून गेला तेव्हा नॅचरली जी गोदावरी साफ झाली असेल ती झाली असेल. त्याच्यानंतर नदी साफ करण्यात आलेली नाहीये आणि वर्षानुवर्षांचं आहे हे, काय आजचं आहे असं नाही, वर्षानुवर्ष हे काही साफ केलं जात नाही. याला आपण त्या दिवशी पण व्हिडिओमध्ये बघितलं होतं मित्रांनो, याच्या पायाला मोठी जखम आहे आणि आज पण बघतोय. आणि हा जो वॉटर ग्रेसचा भाऊ आहे तो बिचारा ते रस्त्यावर पडलेले सगळे जे कपडे लोक सोडून जातात ते उचलतोय. कहाँ से हो?
भाई.
हा. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, प्लास्टिकच्या कॅरी बॅग.
चलेगा नहीं है, दिखाते हो हमको क्या?
नहीं, एक्चुअली क्या है, ये बैन है ना महाराष्ट्र में. ये जो प्लास्टिक कैरी है, ये बैन है नासिक महाराष्ट्र में.
उतार की
नहीं नहीं नहीं, वो बात नहीं है, आपकी गलती नहीं है.
हाँ हाँ हाँ
तर चालता चालता मित्रांनो, आपल्याला हे तमिळनाडूचे भाऊ भेटलेले आपल्याला, तमिळनाडूचे अण्णा. अण्णा म्हणजे भाऊ.
What does Anna mean? It means a big brother.
Big brother.
Okay, तर तमिळनाडूचे अण्णा आपल्याला भेटलेले आहे आणि आमचा कॅरी बॅग वरून विषय चालू होता. तर अण्णा काय म्हणता? Anna, can you please tell me in Hindi or English
Hindi, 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 Tamil.
Whether this single use plastic bag is allowed in Tamil Nadu or not?
Not allowed. नहीं, नहीं चाहिए. उधर तो नहीं देता है. दुकान पे जाएंगे ना, और कोई सामान खरीद लेने की जाए तो हमारा कोई कुछ पैक लेके जाना पड़ेगा.
और ऐसा कोई दुकान है या ऐसा कोई सिटी है जहाँ पे मिलता है?
सब बंद कर दिया ना तमिलनाडु में. मिलता है तो फाइन मारता है ना तुरंत.
तुरंत फाइन मिलता है?
हाँ, लेके जाने वाला का फाइन मारता है.
और जो दे रहा है उसको?
भेजने वाले का फाइन मारता है तुरंत.
कितना फाइन होता है?
25,000 के ऊपर.
25,000 के ऊपर?
तुरंत.
और
लेके जाने वाले का कम लगता है. और किधर लेता किधर लेता पूछे तो उसका तो 25,000.
जो दे रहा है उसका ज्यादा. और
हम लोग 1000 2000 ऐसा करके माफ करता है, एक टाइम दो टाइम ऐसा चलान करता है.
और जहाँ के वहाँ के जो लोग हैं, वो उसको कितने अच्छा रिस्पॉन्स दे रहे हैं?
तमिलनाडु में तो बताने का जरूरत नहीं है ना.
हाँ, क्यों?
अब तो सबको मालूम है ना, क्या सबको रिस्पॉन्स इंग्लिश में सब बोर्ड लिखता है.
हाँ, नहीं, मगर लोग वो जो लॉ बना है, अभी नियम बना है, लोग पालते हैं उसको? क्योंकि हमारे यहाँ पे कोई नहीं पालता, हम किसी से नहीं डरते.
वो ये बोल रहा हूँ ना, किधर भी सोच देता है.
अगर इनको अगर पांच पांच
इसके तो छोड़ दो ना. किधर भी कोई टूरिस्ट आ रहा है ना, किधर भी पार्किंग में सोच देता है, सेफ्टी है. तमिलनाडु में इतना चोरी नहीं है. किधर भी पेट्रोल पंप में सब व्यवस्था करता है पानी का. कोई टूरिस्ट आएगा तो सब कुछ तमिलनाडु में अच्छा है मेरा हिसाब से.
महाराष्ट्र से अच्छा है?
नहीं, महाराष्ट्र का नहीं बोलता, दुनिया से, ऑल इंडिया से अच्छा है.
अरे बाप रे!
ऑल इंडिया से हम घूम रहा है भाई, हम विंड मिल का काम कर रहा हूँ.
ओके ओके
हम वो गुजरात जा रहा हूँ, अभी कल गुजरात में, अभी महाराष्ट्र में आया.
तर
अभी कल तो कर्नाटक में चला जाएगा, कल परसों.
तर मित्रांनो,
अभी शिरडी शिरडी होके जाएंगे हम लोग को.
शिर्डी भी आपको bad experience आएगा.
शिरडी तो रास्ता पूरा खराब है. शिरडी पूरा रास्ता खराब है.
नहीं, शिरडी टेम्पल का आपको शायद बैड एक्सपीरियंस आएगा, मैं कहता हूँ.
नहीं, बैड एक्सपीरियंस नहीं है, रास्ता खराब है. कोई वीआईपी इतना इतना वीआईपी आ रहा है भैया.
रास्ता तो है ही खराब.
वीआईपी इतना आ रहा है, फिर भी रास्ता देखो, सिटी का अंदर कम से कम से 40 किलोमीटर जाने के 3 घंटा लग रहा है. क्या करेंगे बोलो?
तर मित्रांनो, एक भाऊंकडनं चांगली गोष्ट समजण्याची त्यांना इतका स्वतःच्या राज्यावर अभिमान आहे.
நீங்களும் வந்து பேசுங்க, வாங்க. ये भी बहुत बात करेगा.
ते म्हणताय की तमिळनाडू
வீடியோ பண்றோம் வாங்க. தமிழ்நாடு வந்து நான் பெருமை பேசும்போது
तमिळनाडू भारतात सगळ्यात भारी आहे. वा, प्रचंड गर्दी मित्रांनो इथं. पण एक गमतीशीर गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणून, मीडिया किती हतबल झालेली आहे त्याचं एक उदाहरण. हा जो पॉइंट दिसतोय मंदिराचा, ह्या पॉइंटला सगळी मीडिया उभी होती. हा ब्रिज, ह्या ब्रिजच्या खाली जे कमानी असतात त्या कमानी आणि मोदीजी ते त्या तिथं ते पूजापाठ करत होते. म्हणजे ह्या ब्रिजच्या खालच्या एका खड्ड्यातून तिथं झूम करून ह्या मीडियावाल्यांनी ते शॉट घेतले.